हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका छान आणि युजफुल व्हिडिओसोबत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कटोरी ब्लाऊज जो असतो, पण तो आपला जो नॉर्मल कटोरी ब्लाऊज असतो त्याच्यापेक्षा वेगळा ब्लाऊज, म्हणजे जास्त हेवी साईजचा आणि प्लस बॉम्बे कटोरी थ्री पीस कटोरी जी आहे ती पण कट करून केलेली कटोरी, याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. कधी कधी काय होतं की हे जे पार्ट आहे ते उलटे पालटे होतात किंवा मग एकाच साईडचा पार्ट तयार होतो किंवा मग जो आपला उभा टक्स असतो तो थर्ड त्याच्यामध्ये थोडासा गॅप असतो. असं काहीही करायचं नाही आहे, त्याने काय होतं कस्टमरची तक्रार येते. तर ह्याच्यासाठी मी खास फक्त कटोरी कशी जोडायची आहे, फ्रंट पार्ट कसा जोडायचा आहे हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर कटिंग ऑलरेडी आपली झालेली आहे, इथे तुम्ही बघू शकता अस्तर आणि मेन जो कपडा आहे त्याचं कटिंग झालेलं आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजचं कटिंग जे आहे ना ते पेपर पॅटर्नवरती मी केलेलं होतं आणि ते पेपर पॅटर्नचा व्हिडिओ काय माझ्याकडून शूट झालेला नाही आहे, मोबाईलला स्पेस नसल्यामुळे. तर कोणाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर मी त्यांच्यासाठी खास नवीन व्हिडिओ बनवेल. तर साईज आहे फोर्टी फाय, तर फोर्टी फायची म्हणजे पंचेचाळीस साईजचं हे ब्लाऊज आहे कटोरीचं, थ्री पीस कटोरी. तर हे कटिंग जे आहे ते आपलं झालेलं आहे. तर याचा डिझाईनचा व्हिडिओ, बाहीचा डिझाईनचा व्हिडिओ आणि ह्याचा बॅकनेकचा डिझाईनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. आणि याचं कटिंग जे आहे ना ते मी चॅनलवरती अपलोड करीन, मला जसा वेळ मिळेल तसा, कारण का तुम्ही बघू शकता पाठीमागे खूप गर्दी आहे, आता सध्या सणाचं सीझन चालू आहे त्याच्यामुळे. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट आता ह्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे, हे पार्ट कसे ठेवायचे आहेत समोरासमोर की जेणेकरून तुमचे हे पार्ट उलटे पालटे होणार नाही, याच्यासाठी खास मी हा फक्त पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ आहे तर तो घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर आता आपण लगेच स्टिचिंगसाठी सुरुवात करत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे पार्ट आहेत ना, तर हा आहे कटोरीचा खालचा बेस म्हणजे खालचा पार्ट, तर हा ठेवायचा आहे असा. तुम्हाला मी अगदी सविस्तर सांगत आहे, त्याच्यामुळे अगदी लक्षपूर्वक बघायचं आहे. त्याच्यानंतर हा आहे वरचा टॉपचा पार्ट कटोरीचा. तर इथं बघा डबल कटोरीचा हा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने मी ठेवला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट आहे तर इकडे बघा व्यवस्थित बघायचा आहे. हा जो पार्ट आहे ना फ्रंटचा हा थोडासा छोटा असतो, हा बॅकचा पार्ट आहे तो थोडासा मोठा असतो, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्या त्याचप्रमाणे बघा इथे पण हा जो पार्ट आहे ना हा छोटा, समोरासमोर हे पार्ट लावायचे आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत लक्षात आलंच असेल तुमच्या. आणि हा बॅकचा बघा इकडे हा पार्ट जो आहे तो मोठा पार्ट आहे, याचा अंतर वगैरे. तर याचा डिटेल व्हिडिओ मी घेऊन येईलच लवकर तुमच्यासाठी. कोणाला जर का बघायचा असेल तर कमेंट करायचा आहे. तर बघा हा जो आहे तो आपण ह्याला अटॅच करणार आहोत. त्याचप्रमाणे इथं बघा हा जो पार्ट आहे ना तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हे समोरासमोर जर का ठेवले याला अशा पद्धतीने तरच ते लक्षात येईल. तुम्ही जर का असा वेगवेगळी जर का कटोरी जोडली तर तुमची संपूर्ण कटोरी जी आहे ती चुकणार आहे. वेगवेगळी जर का म्हणजे सपोज आता ही जोडली आणि त्याच्यानंतर ही जोडायला घेतली तर हा पार्ट इकडे होऊ शकतो किंवा इकडचा पार्ट इकडे होऊ शकतो, हा पार्ट इकडे होऊ शकतो. त्याच्यामुळे जोडतानाच आहे ना पहिल्यांदा असं समोरासमोर घ्यायचं आहे आणि नंतर स्टार्ट करायचं आहे जोडण्यासाठी. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, जर का तुम्हाला डबल कटोरीचा ब्लाऊज आला तर पहिल्यांदा हे काम करायचं आहे की हे जे पार्ट आहे, हे अंतर जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही गळ्याची साईज आहे ती समोरासमोर ठेवायची आहे, खाली ठेवलेला आहे बरोबर उलट्या बाजूने मेन कपडा त्याच्यावरती ठेवायचा आहे अस्तर, आणि हे ठेवायचं आहे सुलटी बाजू जी आहे ती वरच्या साईडला. तर आपण आपण आहे ना आता ह्याला आहे ना टिपा मारून घेणार आहोत. जसं आपण रेग्युलर टिपा मारतो ना त्याच पद्धतीने ह्याला सुद्धा आपण टिपा मारून घेणार आहोत. तर बघा हे मी संपूर्ण असं एकाला एक आता जोडून घेते. तर इथे आहे ना आपलं मेन जो कपडा आहे ते आणि अस्तर जे आहे ते एकाला एक जोडून झालेलं आहे. हा आहे बॉटमचा पार्ट आणि ह्याच्यावरती आपण इथे मार्क करून घेत आहोत एक नंबर आणि दोन नंबर. तसंच वरच्या साईडच्या सुद्धा इथे दोन नंबर आणि इथे एक नंबर. म्हणजे तुम्ही आता जेव्हा कटिंग कराल तेव्हा सुद्धा तुमचा पार्ट इकडच्या तिकडे ह्याला जोडल्या जाणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत ना तुम्हाला आजपर्यंत कोणीही सुद्धा सांगितलेल्या नाही आहे. प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही यूट्यूबचा, तर छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही आणि मग काय होतं की तुमचा कामाचा जो स्पीड आहे तो कमी होऊन जातो. किंवा तुम्ही क्लास जरी करत असाल आणि तुम्ही क्लासमध्ये गेलात तरीसुद्धा तुम्हाला काही काही ज्या आहेत ना टीचर त्या इतकं बारीक कोणी सांगत नाही. पण तुम्ही माझ्या स्टुडंटकडे विचारायचं आहे, माझ्या स्टुडंटचा जेव्हा क्लास होईल तेव्हा मी तुमच्या सोबत त्यांना शेअर करणार आहे. तर बोलता बोलता आपलं हे जे पार्ट आहेत ना ते संपूर्ण अस्तरप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. बघा मेन कपडा जो आहे तो आपण कट केला, हा आहे बॉटम साईड. तर इथे वरचा पण आपला कट झालेला आहे आणि आता हे जोडायची प्रोसेस कशी आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर त्याच्या अगोदर टक्स घ्यायचा आहे. तर टक्सचं माप जे आहे ना ते पावणे दोन इंच रुंदी घ्यायची आहे आणि वर जो आपला टक्स आहे तो आहे आपला चार इंचाचा. व्यवस्थित बघा, आपला रेग्युलर जो टक्स असतो तो आपला कमीत कमी अडीच इंच आणि जास्तीत जास्त तीन इंचाचा असतो. पण हा जो डबल कटोरीचा टक्स हा आपल्याला घ्यायचा आहे चार इंचाचा. आता जास्त उंची आहे, हेवी साईज आहे, प्लस डबल कटोरी आहे म्हणून हा मी चार इंचाचा घेतलेला आहे. आणि जसं मी मार्क केलेला आहे त्याप्रमाणे इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. बघा त्याच्यावरती डबल शिलाईसुद्धा देऊन घ्यायची आहे.
तर हा झालेला आहे आपला कटोरीचा बेस म्हणजे कटोरीचा बॉटम पार्ट. तर आता आपण आहे ना ह्याचं स्टिचिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत. तर सेंटरवरती म्हणजे खालचा जो टक्स मारलेला आहे त्याच्यावरती वरचा जो सेंटर आहे तो अगदी व्यवस्थित असा मॅच करायचा आहे आणि नंतर स्टिचिंगला सुरुवात करायची आहे. अगदी व्यवस्थित अशी कटोरी तयार होणार आहे. ही तुम्हाला कोणालाही काही विचारायची गरज पडणार नाही आहे. तर इथं बघा मी आता स्टार्ट करत आहे बघा. तर आपण सेंटरला सेंटर मॅच केलेला होता त्याच्यामुळे इकडून मी सुरुवात केलेली आहे आणि बरोबर इथे टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंचावरती, कारण का आपण अंतर सोडताना आहे ना कटिंगच्या वेळेस एक इंच अंतर हे सोडलेलं आहे. कितीही हेवी साईज असू द्या, टीप डबल मारली तर काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण का आपण आहे ना मार्जिन घेतानाच खूप जास्त मार्जिन घेतलेलं होतं, त्याच्यामुळे इथे डबल टीप मारून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे कशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. टक्स पण अगदी व्यवस्थित झालेला आहे, जास्त मोठाही नाही उंचीला आणि जास्त छोटाही नाही. याची तयार हाईट जी आहे ती पंधरा इंच आहे, त्याच्यामुळे मग बरोबर हा टक्स जो आहे तो व्यवस्थित तयार होणार आहे. त्याच्यानंतर हा जो टक्स आहे ना हा बाहेरच्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यांनी काय होईल की आपले जेव्हा क्रॉसपट्टी आपण जोडतो तेव्हा हा टक्स जो आहे तो अटकणार नाही आणि कटोरी जी आहे ती चपटी होणार नाही. सेम पद्धतीने आपण आता ही पण बाजू जी आहे ना ती बनवून घेणार आहोत. त्याच्या अगोदर हे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आहे अस्तरप्रमाणे आणि परत एकदा पहिली कटोरी जशी जोडलेली होती तशीच आपल्याला ही कटोरीसुद्धा जोडायची आहे मैत्रिणींनो. तर अगदी व्यवस्थित बघायचं आहे. आपण आहे ना याचा पण टक्स जो आहे तो घेणार आहोत. तर पावणे दोन इंचाचं इकडे रुंदी आणि चार इंचाची उंची, तर अशा पद्धतीने मी इकडे टीप मारून घेतलेली आहे. बेस तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता टॉप जो पार्ट आहे कटोरीचा तोही याला जोडून घेणार आहोत सेंटरला सेंटर मॅच करून. तर अगदी व्यवस्थित अशी कटोरी जी आहे ती आपली तयार होणार आहे. तर ही पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल, सांगण्याची पद्धत आवडत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सगळे ऑल जे व्हिडिओ आहेत ते सगळे आपले खूप माहितीपूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. Four tucks, one tucks, princess cut, katori blouse, three piece princess कटचे, two piece princess cut, three piece katori blouse आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीने टाकलेले आहे. तेव्हा तुम्ही बघायचं आहे चॅनलवरती प्लेलिस्टला. तर इकडे आपल्या दोन्ही पण कटोरी जोडून झालेल्या होत्या आणि आपण आता घेतलेला आहे कटोरीचा साईड पार्ट. तर बघा साईड पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि सुरुवात करायची आहे वरच्या साईडने. बरोबर अशा पद्धतीने कटोरी अजिबात खेचायची नाही, कारण का आपली कटिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित आहे, कटोरी कमी पडणार नाही आहे. त्याच्यामुळे कटोरी खेचली की कपडा ताणला जातो आणि ब्लाऊज वेअर केल्यानंतर याला सळ दिसतात, रिंकल्स दिसतात, त्याच्यामुळे कटोरी अजिबात खेचायची नाही आहे. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडलाही आपण ह्याच पद्धतीने कटोरी जोडून घेत आहोत.
तर बघा व्यवस्थित अशी मी कटोरी जोडलेली आहे. तुमची आता क्रॉसपट्टी जोडण्याची वेळ आलेली आहे. क्रॉसपट्टीला जर का तुमच्या पीळ पडत असेल, क्रॉसपट्टी फिनिशिंगमध्ये येत नसेल तर व्हिडिओ स्किप न करता पुढे बघायचा आहे. प्लस आपण याला आहे ना अगदी सुईसारखी बारीक पायपिंग केलेली आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग आहे. तर क्रॉसपट्टी मी इकडे बॉटम साईड जी आहे ती जोडून घेत आहे. बघा तशा तर क्रॉसपट्टी जोडण्याच्या तीन पद्धती आहेत, पण तुम्हाला जी सोपी वाटते ना ती तुम्ही करायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये तुम्हाला ही एक पद्धत सांगत आहे. त्याच्यानंतर अजून एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसरीही सोपी पद्धत सांगणार आहे. तर ही आहे अगदी सोपी पद्धत, इनव्हिजिबल क्रॉसपट्टी जी आहे ती जोडल्या जाते. जर का तुमचा धागे निघणार आहे ब्लाऊज असेल ना तरीसुद्धा कुठेही तुम्हाला धागा वगैरे काहीही दिसणार नाही आहे. तर बॉटम साईडला काठ होता सा म्हणजे ब्लाऊजचा, तर तो काठ जो आहे तो जाड असतो, त्याच्यामुळे मग मी तो अगोदर कट केला आणि बॉटम साईडला अशा पद्धतीने अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथपर्यंत समजलं. त्याच्यानंतर बघा इकडे पण मी दुसऱ्या साईडला सुद्धा बॉटमवरती व्यवस्थित अशी दा दाबटीप जी आहे ती देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचे धागे जे आहेत बघा फ्रंटच्या बाजूला क्रॉसपट्टीला, तर ते जे आहेत ते साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरचे आहेत, साडीचा कलर जो आहे त्याचे. त्याच्यानंतर बॉटम साईडला हा जो कपडा आहे ब्रॉकेटचा आहे आणि हेवी साडीवरचा आहे, त्याच्यामुळे फिनिशिंगसाठी मी एक पाच नंबरची शिलाईसुद्धा देऊन घेत आहे. बघा एकदम फिनिशिंगमध्ये क्रॉसपट्टी आपली लागल्या जाणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ब्लाऊज अजिबातच शिवता येत नसतील तुम्ही हा व्हिडिओ बघून आहे ना बिनधास्त ब्लाऊज शिवा. माझी जी स्टुडंट आहे ती अगदी व्यवस्थित असे ब्लाऊज जे आहे ते पहिला आणि दुसराही ब्लाऊज जो स्टिच केलेला आहे तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की ही शिकणारी आहे म्हणून. अगदी व्यवस्थित असा ट्राय केलेला आहे ब्लाऊज. ती जेव्हा वेअर करून येईल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. त्याच्यानंतर बघा इकडे एक्स्ट्राचा वरचा कपडा आहे ना मेन फॅब्रिकचा, तो आपण कट केला आणि अस्तरप्रमाणे क्रॉसपट्टी जी आहे ती तयार केलेली आहे. त्याच्यानंतर आता बघा अशा पद्धतीने ठेवा ही. इथे मी अशी क्रॉसपट्टी ठेवली. त्याच्यानंतर व्यवस्थित असं क्रॉसपट्टी ठेवायची आहे आणि क्रॉसपट्टी अर्धा इंचाने पुढे सरकवून कटोरीच्या तिथे बॉटम साईडला स्टार्ट करायचे आहे. मार्जिन जी आहे ती एक दाब स्टिचिंग मार्जिन जी आहे ती घेतलेली आहे. कटोरी जोडल्याचा जो शिलाईचा पार्ट आहे त्याची दिशा जी आहे ती ज्या साईडला आपण कटोरी जोडली त्या साईडला ठेवा, त्याच्यामुळे काय होईल की व्यवस्थित फिनिशिंग दिसते. त्याच्यानंतर ह्या भागाचा आपण रोल करून घेतला आणि परत एकदा बॉटम साईडला सुरुवात केलेली आहे. क्रॉसपट्टीचा जिथं टोक होतं ते बरोबर अस्तरचंसुद्धा टोक जे आहे तेही अर्धा इंचाने पुढे सरकवून क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. मी जशी जो जोडते ना त्या पद्धतीने. आणि आतलं जे मार्जिन आहे म्हणजे कटोरीचं आणि साईड पार्टचं हे ह्याच्यामध्ये येणार नाही, या टिपमध्ये याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे.
तर ही बघा किती झटपट आपली क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे मैत्रिणींनो. अगदी खेळीमेळीमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकता आणि कमवू शकता. तुम्ही आता ह्या ब्लाऊजची शिलाई जर म्हणताना तुम्ही तर डिझाईन बनवलेली आहे, प्लस याला आपण बाहीलासुद्धा डिझाईन बनवलेली आहे, कॉन्ट्रास्ट कलरसुद्धा आणलेला आहे. त्याच्यामुळे मग मी याची शिलाई किती घेतलेली आहे ती सांगणार आहे व्हिडिओच्या एंडिंगला. तर बघा तुम्ही पाहू शकता इथे क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडली गेलेली आहे. ह्याला जर का प्रेस केली तर अगदी ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. तर आपण आता ह्याला आहे ना आयपट्टी कशी बनवायची ते बघत आहोत. तर डाव्या साईडला आपला हात जो आहे ना डाव्या बा हाताच्या खाली, ठीक आहे. तर इथे मी घेतलेली आहे अडीच ते तीन इंचाची तुम्ही पट्टी घ्यायची आहे आणि ही थोडीशी ब्रॉडच करायची आहे पट्टी. तर खालच्या साईडने मी सुरुवात केलेली आहे. दोन प्रकार आहेत याच्यात पण जोडण्याचे. तर मी खालच्या साईडने सुरुवात केली आणि खालच्या साईडला जेवढा उरलेला कपडा होता तेवढा फोल्ड करून दिलेला आहे आतमध्ये. तर बघा अशा पद्धतीने ज्या कोणी नवीन शिकतात ते त्यांना जमत नसेल ना तर म्हणून ही ही पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इकडे डबल ते टिबल फोल्ड करायचं आहे, दिसायलाही खूप सुटेबल दिसतं. तर बघा अशा पद्धतीने मी टिबल फोल्ड केलेला आहे व्यवस्थित असं, कारण का ही पट्टी जाड पण होईल आणि दिसायलाही अगदी छान दिसेल. तर याच्याबरोबर सेंटरला मी पाच नंबरची एक शिलाई घेतलेली आहे. नंतर आपण याला बनवणार आहोत हुकाचे व्ही आकाराचे आळे आणि एक्स्ट्राचा वरचा जो कपडा आहे तो कट केलेला आहे. तर बघा पार्ट किती सुंदर असा तयार झालेला आहे. तर ह्याला आपण आता पायपिंग कशी बनवायची आहे ते दाखवत आहे मी तुम्हाला. तर हा कपडा मी मार्केटमधून आणलेला आहे. तर हा जो आहे ना हा कपडा पायपिंगसाठी आणि बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनसाठी मी आणलेला होता. साडीचा सेम कलर आहे. साडी जी आहे ती आहे ह्याची साडेसात हजाराची. तर तिने अगोदरच केलेलं होतं, त्याच्यामुळे पिकोफॉल जे आहे ते आधीच केलेलं आहे, त्याच्यामुळे मग ती साडी काय मी घेतलेली नव्हती. इथं पण गर्दी आहे त्याच्यामुळे मग मी काही घेतली नाही. तर इकडे बघा दीड इंचाची मी पट्टी कापून घेतलेली होती तिरपी, कट केल्यानंतर डबल फोल्ड केली पट्टी आणि बघा अशा पद्धतीने डबलची पायपिंग आपण इकडं करत आहोत. अगदी तुम्हाला पाहिजे तशी अगदी बारीक जाड कशीही तुम्ही पायपिंग करू शकता ह्या पद्धतीमध्ये. कपडा जर का असा सिल्क जरा असेल ना तर खूप सुंदर अशी पायपिंग तयार होते. तर बघा लास्टपर्यंत आपण हे जोडलं आणि अर्धा इंचाने कट करून जागेवरती फोल्ड करून दिलेला आहे शेवटच्या टोकाला. व्यवस्थित बघा, तुम्हाला पायपिंग जर का जमत नसेल ना तुम्ही ही पद्धत ट्राय करा. बरेच सारे पायपिंगचे व्हिडिओसुद्धा मी यूट्यूबला म्हणजे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट केला. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं नख मारून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तशी बारीक जाड तुम्ही पायपिंग इथे बनवू शकता. आतली मार्जिन जी आहे ती संपूर्ण ह्या पायपिंगच्या पोटात येईल ह्या पद्धतीने.
नखाच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित अशी पायपिंग जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. तर बघा अगदी फिनिशिंगमध्ये ही पायपिंग आलेली आहे.
आणि अगदी बारीक सुईसारखी ही पायपिंग जी आहे ती फिनिशिंगमध्ये येते. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही जाड बारीक कशी पायपिंग घेऊ शकता आणि ब्लाऊज दिसायलाही अगदी आकर्षक दिसतो. ह्याच्यामुळे ब्लाऊजचं सगळं जे आहे ते डिपेंडेड सगळं पायपिंगवरती असतं. तर तुम्ही इथे बघा आतली साईड पण अगदी फिनिशिंगमध्ये आलेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा साईड जी आहे ती बनवून घेतलेली होती. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. तुम्हाला जर का ह्या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर
तर कटिंगसुद्धा तुम्हाला पेपर पॅटर्नची बघायला मिळणार आहे, याची फक्त कमेंट करायचं आहे. तर साईज होती फोर्टी फाय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो? तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला, पायपिंग करण्याची पद्धत, कटोरी जोडण्याची पद्धत ह्यातलं काहीसुद्धा आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपण अशाच एका यूजफुल आणि अगदी तुम्हाला समजेल अशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी आणि सगळ्यांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. भेटणार आहोत उद्या, तोपर्यंत बाय बाय.